दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी त्यांनी अधिसूचना काढली की निवडणुका जाहीर होणार आहे सगळे व्यापारी शेतकऱ्यांना खूप आनंद झाला त्यानंतर पंचवीस तारखेला काहीतरी हरकती मागवल्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी जे का काही मतदार आहे त्यांनी हरकती दिल्या त्या हरकतीनंतर काही संकुचित वृत्तीनी कुठल्या अशा हरकती परण मंडळामध्ये घेतल्या डी डी आरकडे घेतल्या की आदर समितीची निवडणूक अतिशय तिची जी प्रक्रिया आहे अतिशय धीमी पद्धतीने चालू आहे असं पण काय कळतं आहे की काही बाजार समितीमध्ये जे पाकिट मास्टर आहे ते वरती पाकिटं देऊन निवडणुका पुढं ढकलण्याचं काम चालू आहे आपल्या माध्यमातून मी सन्माननीय पनमंत्री सहकार मंत्री यांना विनंती करतो आहे मी वारंवार सांगतो आहे कल्याण कृषी उत्तर बाजार समितीच्या त्या काळात सन्माननीय पद्मभूषण शरदचंद्र पवारसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी ही पंचेचाळीस एकर जागा ही शेतकऱ्यांसाठी दिली थी थी ले ले। ही व्यापाऱ्यांसाठी दिली पण इथे खऱ्या अर्थाने लॉज पेट्रोल पंप अतिशय कमर्शियल हब केलेले आहे आणि माझा आरोप आहे आता फुल मार्केटची जागा ही महानगरपालिके सुटलेली जागा आहे महानगर प मार्केटची जागा ही डेव्हलप करून किती जास्त पैसा खाता येईल अशी स्पर्धा चालू आहे त्यामुळे ही निवडणूक ही पुढे ढकलणार आहे असं कळलं आणि अशी निवडणूक यांच्या माध्यमातून पुढे ढकलत असेल तर सर्व व्यापारी शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सगळ्यात मोठं आंदोलन जे काय होईल जे आंदोलनाची सगळी जबाबदारी डी आर पणन संचालक व सहकार खात्याचा असेल मी एवढंच सांगतो धन्यवाद थँक्यू